श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना माझा नमस्कार. मी Dipak patil. आपल्या चॅनलचं नाव आहे हे असं काय घडतं. आज आपण एक विषय घेऊन येत आहोत की प्रत्येक कार्यक्रमामध्ये, म्हणजे धार्मिक कार्यक्रम असू दे, सण असू देत किंवा लग्न सोहळा असू दे, अशामध्ये जे सोळा शृंगार म्हणलं जातं किंवा ते नाव घेतलं जातं, बऱ्याच लोकांना हे सोळा शृंगार कोणते आहेत किंवा त्याचं महत्त्व काय आहे ह्या काही गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे आज आपण एक सोळा शृंगार आणि ह्याची माहिती थोडक्यात घेणार आहोत. आज सोळा शृंगार म्हटलं जसं हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण सुंदर दिसावं, आपलं सौंदर्य खुलून उठावं, ह्या काही गोष्टीसाठी ते महिला जे शृंगार करत असतात. मग ते शृंगार केल्याशिवाय त्यांचं सौंदर्य हे अपूर्ण असतं आणि अशा शृंगाराची आपण आज माहिती घेणार आहोत. आणि हे जे शृंगार केलं जातं ह्यामुळे त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये म्हणा किंवा सौभाग्य जीवनामध्ये जे बदल घडत असतात, त्यांच्या आयुष्यावरती जे बदल घडत असतात ते आपण आता पाहणार आहोत. आणि जसं की कोणत्याही विशेष सणाच्या निमित्तानं म्हणा किंवा विवाहित सो सोहळ्याच्या निमित्तानं ते सोळा शृंगार केल्यानंतर ह्या महिला अधिक सुंदर दिसतात. ह्या शृंगाराचं असं नाही की एक धार्मिक पौराणिक महत्त्व असं काही नाही, त्याला एक वैज्ञानिकसुद्धा महत्त्व आहे. आणि जसं की त्यांचं ह्या शृंगारात त्यांच्या जीवनावरती किंवा आरोग्यावरती कसा अनुकूल परिणाम होत असतो ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता आपण जे सोळा शृंगार आहेत ते कोणकोणते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. केसांमध्ये गजरा किंवा फुले, बिंदी म्हणजेच कपाळावर लावले गेलेली टिकली किंवा कुंकू, सिंदूर, हार किंवा मंगळसूत्र, कानातले झुमके, मांग टिका, बांगड्या, बाजूबंद, कमरबंद, पैंजण, जोडवी, नथ, अंगठी, मेहंदी, काजळ, लाल किंवा हिरव्या रंगाचे कपडे हे सोळा शृंगारामध्ये मोडतात. आपण सोळा शृंगारामधील कुंकू या शृंगाराची माहिती घेणार आहोत. म्हणजे कुंकू महिला आपल्या कपाळावर कुंकू का लावलं जातं, त्याचे धार्मिक कारण काय किंवा वैज्ञानिक कारण काय हे आता आपण समजून घेणार आहोत. किंवा त्या कुंकवाचा त्यांच्या वे म्हणजे आरोग्यावरती कसा परिणाम होतो हे सुद्धा आपण आता पाहणार आहोत. आणि जसं की हिंदू हिंदू धर्मामध्ये कुंकवाला खूपच महत्त्व असतं. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक शुभ कार्यामध्ये कुंकवाचा हा वापर केलाच जातो. महिलेच्या आयुष्यातील कुंकूला असणारे महत्त्व खूपच जास्त असते. कुंकू म्हणजे तिच्या सौभाग्याची ओळखच असते, त्याला सौभाग्याचं देणं मानलं जातं. बरेच ग्रामीण भागातील मग जुन्या महिलांच्या कपाळावरती कुंकवाचा भला मोठा टिका लावलेला असतो. त्या कुंकवाचा लावलेल्या टिकामागचं कारण म्हणजे तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं ह्या समजुतीने हे कुंकू एक कपाळावर भलं मोठं लावलं जातं. तसंच स्त्रियांच्या माथ्यावर लावलेलं चिमटगुरु कुंकू हे तिच्या जीवनातील सुख समृद्धीचं परिचय करून देत असतं. तसेच पतीच्या नावाने लावलेले हे चिन्ह तिच्या अखंड विवाहित असण्याची एक निशाणी दर्शवत असते. विवाहित स्त्रीसाठी सर्व सोळा शृंगारातील कुंकू हे शृंगार खूपच महत्त्वाचं मानले गेलेलं असतं. महत्त्वासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत असतात. जसं की सांगायला गेलं की चैत्रगौरी, वटपौर्णिमा, श्रावण महिना, नागपंचमी, मंगळागौरी, सत्यनारायणची पूजा, भाद्रपद महिना, हरतालिका, गौरीपूजन, नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा, दिवाळी, लक्ष्मीपूजन, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मकर संक्रांत या कार्यक्रमाला बरेच महिला एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत असतात.
ते आपले धार्मिक कार्यक्रम. आता जसं बघायला गेले की बरीच टिकली लावत असतात. आता आपण कपाळावर कुंकू लावण्याचे एक वैज्ञानिक कारणे सुद्धा पाहूया. जसं की जेव्हा एक नवीन लग्न झाल्यानंतर एखादा महिला एखाद्या घरी येते आणि त्यानंतर तिच्या घरी आल्यानंतर तिच्यावर एक कौटुंबिक जबाबदारी पडत असते आणि कौटुंबिक जबाबदारी पार पाडत असताना तिला येणारे तिच्या आयुष्यामध्ये येणारे ताणतणाव हे कमी करण्याचं काम कुंकू करत असते. कारण की सांगायचं गेलं तर कुंकवामध्ये पारा नावाचा घटक असतो आणि तो द्रव पदार्थ कपाळी लावल्यानंतर ते एक ताणतणाव कमी करण्याचं काम हे कुंकू करत असतं. जसं कुंकू लावल्यानंतर एक महिलेचं सौंदर्य खुलत असतं आणि जसं कुंकू लावल्यानंतर ते सौंदर्य वाढावं म्हणून सुद्धा कुंकू काम करत असतं. जसं की जेव्हा कुंकू लावण्याचे कुंकू हे लावण्याचं एक भांगेमध्ये कुंकू लावलं जातं आणि ह्या भांगेमध्ये आज्ञाचक्र असतं आणि आज्ञाचक्रानंतर प्रेस केल्यानंतर रक्त संचय व्यवस्थित होण्याचं तसंच पूर्ण रक्त चेहऱ्याला पोचण्याचं काम कुंकू करत असतं आणि त्यामुळे वयाच्या आधी येणाऱ्या ज्या सुरकुत्या चेहऱ्यावर उमटत असतात त्या उमटत नाहीत आणि त्यांचं सौंदर्य हे अबाधित राहतं आणि सौंदर्य खुलत असतं. हे कुंकू सौंदर्याबाबतीत सुद्धा काम करत असतं. आपण लावताना जसं की भांगेच्या मध्यभागेत लावत असतो आणि ती ही मध्यभागेमध्ये आज्ञाचक्र असतं. आज्ञाचक्रावर दाब पडल्यामुळं मन एकाग्र केलं जातं. जसं योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी झालेला असतो. जसं की आज्ञाचक्रावर स्त्रियांना कुंकू लावतात त्यामुळे मन एकाग्र राहण्यास सुद्धा मदत होते. भांगेमध्ये कुंकू लावल्याने जाणूया ब्रह्मरंध्र अद्विनामाचे मर्मस्थान असते. बरोबर वरच्या बागेमध्ये म्हणजे वरच्या भागेत म्हणजे जसं भांगेवर जेव्हा कुंकू लावलं जातं ही जागा खूप म्हणजे कोमल आणि पुरुषांपेक्षा जास्त कोमल आणि मऊ असते. त्यामुळे कुंकवामुळे एखाद्या स्त्रीचे मन एकाग्र होणे, शांत होणे हे होत असतं. आणि हे आता एक हे कारण आता आपण बघितले ती सगळी वैज्ञानिक कारणं होती.